नमस्कार, आपला आवाज न्यूज नेटवर्कच्या तमाम प्रेक्षक व हितचिंतकांना विजयादशमी अर्थात दसऱ्याच्या मनपूर्वक शुभेच्छा. खरं तर आज संपूर्ण देशाचं लक्ष ज्या मेळाव्याकडे लागलेलं आहे तो म्हणजे दसरा मेळावा, आणि जो दसरा मेळावा मुंबईमध्ये होतोय आणि हा मुंबईमधला दसरा मेळावा आज वेगवेगळ्या दोन मैदानावरती होतोय. खरं तर आजचा जो आपला चर्चेचा विषय आहे तो विषय आहे दसरा मेळावा ठरला रोजगार मेळावा. खरं तर हा विषय आज घेण्यामागचं कारण हेच आहे की मुंबईसारख्या ठिकाणी शिवतीर्थावरती अनेक वर्षांपासून शिवसेनेचा दसरा मेळावा पार पडतो, मात्र ह्या वर्षी या दसरा मेळाव्याचं एक आगळं वेगळं महत्त्व आहे, कारण शिवसेनेमध्ये उभी फूट पडलेली आहे आणि ही उभी फूट पडल्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील आपला एक स्वतंत्र गट स्थापन करून त्या ठिकाणी एक वेगळा दसरा मेळावा घेण्याचं ह्या वर्षातून सुरुवात केलेली आहे. खरं तर मुंबईसारख्या ठिकाणी दोन दसरा मेळावे पार पडत आहे, मात्र याचा फायदा मी म्हणेल की जो रोजगाराला झालेला आहे. आपण पाहतोय की राज्यभरातल्या कानाकोपऱ्यातून, वाड्या वस्त्यातून, खेड्यापाड्यातून वेगवेगळ्या लोकांना त्या ठिकाणी बसेस, मग रेल्वे या सगळ्या गोष्टींची काही खाजगी वाहनं या सगळ्या गोष्टी उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहे फक्त मुंबईमध्ये सभेसाठी येण्यासाठी. खरं तर चढावड होणार आहे. कोणाचा दसरा मेळावा मोठ्या संख्येने त्या ठिकाणी शिवसैनिक उपस्थित होते, कुठले समर्थक त्या ठिकाणी उपस्थित होते. चढावड जरी या मेळाव्यासाठी या दोघांमध्ये लागलेली असली तरी मात्र खऱ्या अर्थाने जो काही या ठिकाणी उलाढाल होणार आहे ती उलाढाल होणार आहे रोजगाराची, आणि यातून उपलब्ध झाला आहे, निर्माण झाला आहे तो रोजगार. या ठिकाणी रोजगार मिळाला आहे, खाजगी वाहनांना या ठिकाणी रोजगार मिळालेला आहे, हॉटेल व्यावसायिकांना, अनेकांचं अर्थकारण आजच्या या दिवसामध्ये खूप चांगल्या पद्धतीने दसऱ्याच्या निमित्ताने त्या ठिकाणी होणार आहे. खरं तर हा आकडा जर आपण पाहिला तर आपण एकीकडे पाहतोय की एकनाथ शिंदेच्या सभेला जे काय आपण मीडियामध्ये बातम्या पाहतोय तर तीन लाखांपेक्षा जास्त त्या ठिकाणी त्यांचे समर्थक येणार आहे अशा बातम्या आपण पाहतोय. याच पद्धतीने उद्धव ठाकरे यांच्या जो दसरा मेळावा आहे याला देखील लाखोच्या संख्येने त्या ठिकाणी शिवसैनिक येतील असंही बोललं जात आहे. या सगळ्यांचा जर का आपण विचार केला आणि अगदी जर का आपण याची उलाढाल पाहिली तर आज किमान या दसऱ्या मेळाव्यानिमित्ताने मी सांगेल किमान दोनशे ते तीनशे कोटी रुपयांची उलाढाल होईल यात मात्र शंका नाहीये. कारण कालपासून आपण पाहतोय की एकनाथ शिंदे गटाच्या काही आमदारांनी काही बसेस बुक केल्या, त्या ठिकाणी सतराशे बस बुक केल्या अशी माहिती समोर आलेली आहे आणि या सतराशे बससाठी तब्बल दहा कोटी रुपये मोजले गेले हेही समोर आलेलं आहे. मग रेल्वे असतील त्या ठिकाणी असंख्य रेल्वे करण्यात आलेले आहे, या रेल्वेच्या माध्यमातूनही काही कार्यकर्त्यांना मुंबईमध्ये आणल्या जात आहे. ही चढावड जरी असली तरी परत मी त्याच विषय विषयावरती येतोय की आजचा आजचा दसरा मेळावा हा खऱ्या अर्थाने ठरतोय तो म्हणजे रोजगार मेळावा. ज्या लोकांना आजच्या तारखेला आजच्या या सणासुदीला काही रोजगार नव्हता ती लोक आज निश्चितच आपला रोजगार या ठिकाणी चांगल्या पद्धतीने करू शकतील. आणि जे काही राज्यभरातलं वातावरण गढूळ या काही दिवसांमध्ये झालेलं आहे, जे काही पन्नास खोके एकदम ओके हे सगळं राज्यभरामध्ये बोलल्या जातंय आणि हा पैसा पुन्हा एकदा या सगळ्या सभांच्या माध्यमातून, शक्ती प्रदर्शनाच्या माध्यमातून बाहेर येतोय. खरं तर हे मी तर म्हणेल की दसरा असेल, दिवाळी असेल, अशा अनेक सभा असतील या पुढच्या काही कालावधीमध्ये पाहायला मिळणार आहे. कारण शेवटी प्रत्येकाला आपलं अस्तित्व टिकवायचं आहे आणि अस्तित्व टिकवण्यासाठी मग ती व्यक्ती, तो पक्ष कुठल्याही थराला जाऊ शकतो, कितीही खर्च करू शकतो, हे मात्र आजच्या दसऱ्या मेळाव्याच्या निमित्ताने समोर येतंय. आपण ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा आपला आवाज. पुन्हा एकदा आपणा सर्वांना आजच्या या दसऱ्याच्या aaplaawaj न्यूज नेटवर्क, आपला आवाज आपली सखी यांच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.